प्रभाग 6मध्ये राष्ट्रवादीच्या उमेदवारांना वाढता पाठिंबा, पाणी, रस्ते आणि महिला सक्षमीकरण या त्रिसूत्रीला प्रतिसाद. पाणी, रस्ते आणि महिला सक्षमीकरण हे त्रिसूत्री ध्येय घेऊन पलूस नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025च्या मैदानात उतरलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि महायुतीच्या शिवसेना स्वाभिमानी शेतकरी संघटना उमेदवारांनी प्रभाग क्रमांक 6मध्ये आज मतदारांशी थेट संवाद साधला. महायुतीच्या लाटेवर स्वार होत राष्ट्रवादीचे प्रभाग क्रमांक 6 मधील उमेदवार सीमा माळी आणि अनिल मोरे यांनी लोकनियुक्त नगराध्यक्ष पदाच्या अधिकृत उमेदवार ज्योत्स्ना विठ्ठलराव येसुगडे यांच्या घर टू घर प्रचाराला उत्स्फूर्त प्रतिसाद लाभत आहे. मतदार राजाशी थेट संपर्क साधत उमेदवारांनी परिसरातील मूलभूत समस्या तातडीने सोडवण्याची व विकासाच्या कामांना गती देण्याची ग्वाही दिली आहे. यावेळी नागरिकांकडून महायुतीच्या पॅनलला अभूतपूर्व प्रतिसाद मिळाला, ज्यामुळे महायुतीला वाढता पाठिंबा मिळत असल्याचे स्पष्ट संकेत मिळाले. या प्रचार फेरीच्या यशामध्ये प्रमोद माळी, उदय माळी, अश्विनी माळी, सुवर्णा माळी, प्रतिभा माळी, सर्जेराव माळी, कन्नम माळी, माधुरी प्रतिमा माळी, शामराव घुमके, योगेश घुमके, सूरज माळी, प्रवीण माळी, संभाजी माळी, अशोक माळी, किरण माळी, साहिल माळी, रोहन पाटील, आशिष पाटील, अर्जुन पाटील, अविनाश माळी, स्नेहल माळी, दिव्या माळी, ज्योती माळी, सिंधू माळी, प्रभावती माळी, अनिल माळी, अवधूत माळी, महेश माळी, अलका माळी, मनीषा माळी, राजू माळी, दगडू माळी आदींसह अनेक निष्ठावान कार्यकर्त्यांचा सक्रिय सहभाग होता. कार्यकर्त्यांच्या या एकजुटीमुळे प्रभाग 6मध्ये महायुतीच्या विजयाचा निर्धार अधिक दृढ झाला आहे.
नमस्कार, मी सीमा प्रमोद माळी. राष्ट्रवादी पक्षाकडून मला नगरसेवक या पदासाठी उमेदवारी मिळालेली आहे. माझ्याबरोबर ज्योत्स्ना काकींना नगराध्यक्ष पदासाठी आणि माझ्याबरोबर असणारे अनिल गोरे यांनाही माझ्याबरोबर 6 नंबर वॉर्डा क्रमांकामधून ही उमेदवारी मिळालेली आहे. ही उमेदवारी एक केवळ उमेदवारी नसून, राजकीय लढाई नसून, तर आपल्या प्रभागाची सेवा करण्याची आणि प्रगतीच्या शिखरावर नेण्याची एक संधी आहे आणि ती संधी मला मिळालेली आहे. तर त्या संधीचं सोनं मी अवश्य करेन. आपल्या आता 9 वर्ष बघताय, 9 वर्षामध्ये आपल्या इथं बरेचसेच समस्या आहेत, जसं की गटारी आहेत, पाण्याची समस्या आहे, बऱ्यापैकी महिलांना आपल्या उद्योजक नाही आहे, उद्योग नाही आहेत, बऱ्यापैकी आपल्या मुलांना, लहान मुलांना खेळायसाठी गार्डन नाही आहे. तर या समस्यांना दूर करण्यासाठी माझी कळकळीची एक काम करण्याची उमेद आहे आणि तुमचा जर आशीर्वाद असेल तर मी अवश्य ह्या पुढच्या जे कामं आहेत ती मी अवश्य पार पाडणार आहे. तुमची साथ हवी आहे मला यासाठी. तसेच मी एक नगरसेविका म्हणून नाही तर तुमच्याच घरातली एक सून म्हणून, एक मुलगी म्हणून तुमच्यासाठी काम करेन. तुमची हाक मिळाली तुमच्या हाकेसाठी मी अवश्य उभा राहीन, ही माझी प्रार्थना आहे. आणि
नमस्कार, मी अनिल किसन भोरे, प्रभाग क्रमांक 6मधील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी व महायुतीचे अधिकृत उमेदवार.
उमेदवार म्हणून ही उमेदवारी माझी जाहीर केलेली आहे. प्रथमतः स्वर्गीय बापूसाहेब इसुगडे यांना अभिवादन करतो. आमच्या मार्गदर्शिका नगराध्यक्षपदाच्या अधिकृत उमेदवार ज्योत्स्ना काकी इसुगडे तसेच आमचे मार्गदर्शक पलूस कडेगाव विधानसभा क्षेत्राध्यक्ष निलेश भैया इसुगडे यांच्या नेतृत्वात आम्ही आमच्या भागातील पिण्याचा भीषण पाणी टंचाई असताना खंडोबा पाझर तलावाचे पिचिंगचे काम संग्राम उद्योग समूहाच्या माध्यमातून पूर्ण केले. तसेच माळी वस्ती, धुमके वस्ती, म्हाडा कॉलनी, इनामपट्टा व सर्व परिसराचा पाण्याचा व शेतीचा प्रश्न निलेशभाई यांच्या नेतृत्वात मार्गी लावलेला आहे. यांच्याच या कामासाठी शिवारातील सहकारी स्वर्गीय अनिल धुमके, धोंडराम धुमके, तुकाराम माळी यांचे मोलाचे सहकार्य लाभले. तसेच या कामात आमच्या शिवारातील शिवाजी धुमके, गजानन धुमके, शामराव धुमके, अजित धुमके, बंडा धुमके, सुनील धुमके, बजरंग धुमके, किरण धुमके, राहुल धुमके, चेतन धुमके, लाला भोरे, अरुण शेतापे, वसंत शेतापे, मनोज शेतापे, सचिन धुमके, पिंटू धुमके, बाळासाहेब भोरे, सर्जेराव भोरे, शंकर भोरे, उत्तम भोरे, दत्ता भोरे, सतीश भोरे, संतोष भोरे, प्रकाश भोरे, श्रीरंग सांडगे, हरिभाऊ सांडगे, तात्या सांडगे तसेच माळी वस्तीवरील दगडू माळी, कन्नम माळी, उदय माळी, अशोक माळी, शिवाजी माळी, तात्या माळी, चंद्रकांत माळी परिसरातील सर्व नागरिकांचे मोलाचे सहकार्य लाभले. निलेश भैया यांच्या प्रेरणेतून प्रभागात वेळोवेळी पाण्याच्या टँकरचे वाटप तसेच रोड साफसफाईसाठी वेळोवेळी JCB उपलब्ध करून भैयांनी दिले. तसेच बापूंच्या जयंतीनिमित्त पोलीस कॉलनीत प्राथमिक शाळेत आणि कोयना वसाहत शाळेत खाऊ वाटप, शालेय उपयोगी साहित्य व पोलीस कॉलनी शाळेत मुलांच्या पाण्यासाठी पाण्याची टाकी टाकी देऊन त्यांनी पाण्याची उपलब्धता करून दिली. या प्रभागातील इतर सार्वजनिक व वैयक्तिक कामे करण्यासाठी सहकार्य केले. तसे गणेश मंदिरासाठी रंगोटीच्या कामासाठी भैयांनी तसेच गणेश कॉलनीतील ज्येष्ठ नागरिकांसाठी बसण्यासाठी पेविंग ब्लॉक व दादांच्या वाढदिवसानिमित्त वृक्षारोपण करून सहकार्य केले. तसेच त्यांच्या नेतृत्वाखाली या प्रभाग राष्ट्रवादी काँग्रेस पवार गट, अजित पवार गटातून व महायुतीचा उमेदवार म्हणून मी स्वतः अनिल किसन भोरे व सीमा प्रमोद माळी उमेदवार आहोत. या प्रभागात जनतेने आम्हाला भरभरून आशीर्वाद द्यावेत ही विनंती.